आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. माजी आमदाराला लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याखाली अटक, राजकीय वर्तुळात मोठी खळबळ. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका महिलेच्या तक्रारीनंतर राहुरी पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला. दरम्यान हा गुन्हा दाखल होताच पोलिसांनी मुरकुटे यांनाही अटक केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. भानुदास मुरकुटे हे अहिल्यानगर जिल्ह्यातील मोठे प्रस्थ आहेत. त्यांना लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात अटक झाल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रार देणारी महिला राहुरी तालुक्यातील आहे. पीडिता 2019मध्ये भानुदास मुरकुटे यांच्याकडे कामाला होती. त्यावेळी मुरकुटे यांनी विविध प्रलोभन देऊन आपल्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला असा आरोप पीडितेनं केलाय. या संदर्भात तिनं सोमवार दिनांक 7 रोजी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तक्रार दाखल होताच पोलिसांनी माजी आमदार मुरकुटे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी मध्यरात्री त्यांना राहत्या घरातून अटक केली आहे. मात्र अटकेनंतर रक्तदाबाचा त्रास होऊ लागल्याने त्यांना नगरमधील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. भानुदास मुरकुटे हे प्रदीर्घ काळापासून जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. आतापर्यंत 3 वेळा ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 1980मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी पहिली विधानसभा निवडणूक लढवली होती. यावेळी मुरकुटे यांनी जवळपास 25 ते 26 जणांच्या हजारांच्या मताधिक्यांनी विजय मिळवला होता. सध्या ते अशोक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. आधी काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मध्यंतरी मुरकुटे यांनी जिल्ह्यातील 35 सरपंचांसह तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या BRS पक्षात प्रवेश केला होता. अलीकडे कारखान्यातील ऊस पळवापळवीच्या कारणातून त्यांनी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली होती.